नमस्कार मित्रांनो, आज मला एक पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनचा टेम्पलेट तयार करायचा आहे ज्याच्यामध्ये माझ्या कंपनीचा logo आणि स्टँडर्ड फॉर्मॅट असेल. तर त्याच्यासाठी मी पहिल्यांदा स्टार्ट मेनूवरती क्लिक करून मायक्रोसॉफ्ट पॉवर पॉईंट हे ओपन करतो आहे. याच्यामध्ये नवीन फाईल तयार होईल. ही फाईल मी पहिल्यांदा फाईलवरती क्लिक करून सेव्ह ॲजमधून सेव्ह करून घेतो डेस्कटॉपवरती. त्यासाठी मी डेस्कटॉपवरती क्लिक करून या फाईलला नाव देतो आहे स्टँडर्ड टेम्पलेट, STD template. याच्यासाठी मी व्ह्यूमध्ये जाऊन स्लाईड मास्टर हा ऑप्शन सिलेक्ट करत आहे. याच्यामध्ये मला पहिलं पेज, मधलं पेज आणि शेवटचं पेज असे तीन मेन पेजेसच्यासाठी स्टँडर्ड फॉर्मॅट तयार करायचा आहे. तर पहिल्या पेजच्यासाठी मी पहिलं पेज घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी बॅकग्राऊंडमधून काळा कलर घेणार आहे. तर या इथे स्लाईड मास्टर टॅबमध्ये बॅकग्राऊंड स्टाईलमध्ये मी ब्लॅक ही स्टाईल घेत आहे. त्याच्यानंतर इन्सर्ट टॅबमध्ये जाऊन मागचं पिक्चर हे पूर्ण काळं असण्यासाठी मी पुन्हा एकदा रेक्टँगल हा शेप इन्सर्ट करत आहे आणि याला मी पुन्हा काळा रंग देत आहे. तर याच्यानंतर मी पुन्हा आणखीन एक याच्यामध्ये शेप इन्सर्ट करत आहे. त्याच्यासाठी पुन्हा इन्सर्ट टॅबमध्ये जाऊन मी थोडासा राऊंडेड रेक्टँगल घेत आहे. हा रेक्टँगल सिलेक्ट केल्यानंतर हा जसा मला पाहिजे तसा कर्सरने ड्रॅग ड्रॉप करत आहे. हा ड्रॅग ड्रॉप केल्यानंतर याला सुंदरसं रूप येण्याच्यासाठी मी याचा पुन्हा कलर चेंज करून थोडासा व्हाईटिश कलर करत आहे. याच्यासाठी पुन्हा मी फॉर्मॅट टॅबमध्ये जाऊन शेप फिलमध्ये जाऊन हा वेगळा शेप फिल घेतलेला आहे, शेप स्टाईल घेतलेली आहे. त्यानंतर याच्या चारही कोपऱ्यांमध्ये मला एक स्क्रूसारखा चित्र दिसायला हवं. याच्यासाठी इन्सर्ट टॅबमध्ये जाऊन शेप्समध्ये जाऊन पुन्हा मी स्क्रूच्या हेडसारखं दिसणारं एखादं चित्र शोधत आहे आणि ते चित्र मी माझ्या स्क्रीनवरती घेत आहे. जस्ट ते चित्र सिलेक्ट करून मी स्क्रीनवरती क्लिक केल्यानंतर ते चित्र मला पाहिजे त्या डायमेन्शनमध्ये मी कर्सरच्या साहाय्याने घेतलेलं आहे. पुन्हा फॉर्मॅट पेंटरमध्ये जाऊन मी त्याला थोडासा वेगळा इफेक्ट दिलेला आहे जेणेकरून ते 3D दिसेल. तर त्यासाठी फॉर्मॅटमध्ये जाऊन शेप इफेक्टमध्ये जाऊन मी त्याला 3D rotation हा इफेक्ट देत आहे. 3D रोटेशनमध्ये पर्स्पेक्टिव्ह टॅबमध्ये जाऊन मी त्याला हा इफेक्ट चूज केलेला आहे. तर त्याप्रकारे हा इफेक्ट मला चारही ठिकाणी हवा म्हणून याच्यावरती याच चित्रावर याच शेपवरती क्लिक करून राईट क्लिक करून मी कॉपी हा ऑप्शन सिलेक्ट करतो आहे आणि तो मला चार ठिकाणी हवा याच्यासाठी मी use as a destination theme वापरून 4 वेळा पेस्ट करतो. तर त्याप्रमाणे मला हा योग्य ज्या ठिकाणी हा मी कॉपी करून घेतलेला आहे. तर जसं की याचे इंडिकेशन्स दिसत आहेत त्याप्रमाणे मी यांचे डायमेन्शन्स योग्य त्या प्रकारे सिलेक्ट केलेले आहेत. तर म्हणजे पहिल्या स्लाईडची बेसिक थीम ही तयार झालेली आहे. तर हे सर्व व्यवस्थितरित्या सर्व ठिकाणी कॉपी करता यावं याच्यासाठी मी स्क्रीनवरती घेतलेल्या सर्व गोष्टी एकाच ग्रुपमध्ये सिलेक्ट करत आहे. त्यासाठी मी सर्व जे शेप्स घेतले ते एकत्र सिलेक्ट केले. त्यानंतर फॉर्मॅटमध्ये जाऊन पुन्हा ग्रुपमध्ये जाऊन यांना मी ग्रुप हा ऑप्शन सिलेक्ट केला आहे, जेणेकरून हे सर्व एकत्र कॉपी होतील. तर हाच मला पुन्हा कॉपी करायचा आहे आणि माझी जी मधल्या स्लाइड्स असणार आहे तिथे वापरायचं आहे. तर त्यासाठी मधल्या स्लाइड्सवरती जाऊन मी इथे पुन्हा तो पेस्ट केलेला आहे. पहिलं कॉपी केलं कंट्रोल सी दाबून आणि आता मी याच्यावरती कंट्रोल व्ही दाबून पेस्ट करत आहे. तर त्याप्रमाणे माझ्या मधल्या स्लाइडवरती देखील हा शेप आलेला आहे. आता फ्रंट पेजवरती मी पुन्हा जात आहे आणि या इथे हेडिंगच्यासाठी मला थोडासा 3D effect घ्यायचा आहे. तर त्यासाठी इन्सर्ट टॅबमध्ये जाऊन मी हा क्यूब हा शेप, बेसिक शेप्समधील क्यूब हा शेप सिलेक्ट करत आहे. तर क्यूब हा शेप सिलेक्ट करून या इथे मला असा निळा क्यूब हा शेप मिळालेला आहे, क्युबिकल शेप. हा मला थोडासा मोठा हवा आहे जेणेकरून मला नाव व्यवस्थित मोठ्या रीतीने देता येईल. तर त्याप्रकारे हा मी शेप सिलेक्ट केलेला आहे आणि फॉर्मॅट शेपवरती क्लिक केल्यानंतर जो फॉर्मॅट हा टॅब येतो या टॅबमध्ये जाऊन मी याला थोडं 3D dimension देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्याचमध्ये मला वेगळा इफेक्ट देण्यासाठी मी रिफ्लेक्शनमध्ये जातो आहे आणि रिफ्लेक्शनमध्ये जाऊन फुल पेज रिफ्लेक्शन देण्याच्यासाठी रिफ्लेक्शन्स व्हेरिएशन्समध्ये हा ऑप्शन सिलेक्ट करत आहे. याच्याचमध्ये मला आणखीन एक इफेक्ट घेण्यासाठी मी पुन्हा इन्सर्ट टॅबमध्ये जात आहे. इन्सर्ट टॅबमध्ये शेप्समध्ये जाऊन पुन्हा मी आणखीन एक क्यूब सिलेक्ट करतो आहे आणि हा क्यूब पुन्हा इथे ड्रॅग ड्रॉप करतो आहे. तर मला पाहिजे त्या साईजचा हा क्यूब मी सिलेक्ट करतो आहे कर्सरच्या साहाय्याने आणि याला वेगळा रंग देण्यासाठी पुन्हा मी टॅबमध्ये जातो आहे आणि इथे जाऊन मी थोडासा लायटर शेड या इथे घेतो आहे. लायटर शेडने शेप स्टाईल मी चेंज करत आहे. शेप स्टाईल चेंज केल्याच्या नंतर पुन्हा शेप इफेक्ट्समध्ये जाऊन मी याच्या कडा थोड्याशा कमी करण्यासाठी सॉफ्ट एजेसमध्ये जाऊन 25 हे सॉफ्ट एज सॉफ्ट पॉईंट घेत आहे, जेणेकरून मला व्यवस्थितरित्या ब्राईटनिंग इफेक्ट याच्यावरती मिळेल. तर हाच इफेक्ट मला पुन्हा मिळवण्यासाठी मी याच शेपवरती क्लिक करून कॉपी करून पुन्हा या इथे पेस्ट करत आहे, ज्याला डेस्टिनेशन थीमने पेस्ट करणं असं म्हणतात. आणि हे मी हलकंसं खाली ड्रॅग ड्रॉप करतोय जेणेकरून मला त्याचा पुन्हा उपयोग करता येईल. आता याचा रंग मला पुन्हा चेंज करायचा तर याच्यावरती क्लिक करून फॉर्मॅटमध्ये जाऊन मी पुन्हा याचा कलर थोडासा डार्क करत आहे आणि पुन्हा शेप इफेक्टमध्ये जाऊन सॉफ्ट एजेसमध्ये जाऊन पुन्हा याचा पॉईंट मी 25 करत आहे, जेणेकरून याच्यावरती मला माझं नाव टाईप करता येईल. तर याच्यावरती पुन्हा एकदा क्लिक करून मी माझं फक्त नाव याच्यावरती टाईप करतो आहे, जेणेकरून माझं नाव आणि माझ्या टीमचं नाव हे नेहमीच फॉर्मॅट या स्टँडर्ड फॉर्मॅटमध्ये राहील. तर हा पुन्हा सर्व टेक्स्ट सिलेक्ट करून होम टॅबमध्ये जाऊन मी याला बोल्ड करतोय आणि याचा कलर काळा करतोय, जेणेकरून हा व्यवस्थित दिसेल आणि थोडासा याचा फॉन्ट वाढवतोय. त्याचबरोबर पहिल्या पेजवरती मला माझ्या कंपनीचा logo ही हवा आहे, तर त्यासाठी मी इन्सर्ट टॅबमध्ये जाऊन पिक्चर हा ऑप्शन सिलेक्ट केलेला आहे. डेस्कटॉपवरून जो मी logo आमच्या कंपनीचा आहे तो इन्सर्ट करतोय.
हा माझा मोठा कंपनीचा logo माझ्या पाहिजे त्या प्रोपोर्शनमध्ये एका कोपऱ्यातून छोटासा करत मी कमी केलेला आहे, जेणेकरून याचं प्रोपोर्शन चेंज व्हायला नको. आणि मला पाहिजे त्या डायमेन्शन्समध्ये मी स्लाईडच्या डाव्या कोपऱ्यामध्ये हा सेट केलेला आहे. याचे अलाइनमेंट डाव्या कोपऱ्याला सेट करण्यासाठी फॉर्मॅटमध्ये जाऊन अलाइनमेंटमध्ये जाऊन मी लेफ्ट अलाइन हा ऑप्शन सिलेक्ट केलेला आहे आणि त्याप्रकारे हा लेफ्टला व्यवस्थितरित्या सेट झालेला आहे. तर हे माझं पहिलं पेज तयार झालेलं आहे. त्याचप्रकारे मला मधलं पेजही तयार करायचं आहे, तर मी दुसऱ्या मधल्या पेजवरती जात आहे. इथे जाऊन पुन्हा मी इन्सर्ट टॅबमध्ये जाऊन क्युबिकल हा शेप घेत आहे. क्युबिकल शेपमध्ये मी पुन्हा जो मगाशी इफेक्ट दिला होता तोच इफेक्ट या इथे घेत आहे. 3D effect घेतल्याने हा व्यवस्थित इथे दिसत आहे. आणि तशाच पद्धतीने मी आणखीन एक शेप इथे इन्सर्ट करत आहे, जेणेकरून त्या शेपवरती मला बाकीचा माझा मजकूर टाईप करता येईल. तर फॉर्मॅटमध्ये जाऊन मी याचा रंग थोडासा चेंज करत आहे, जेणेकरून याच्यावरती व्यवस्थित लिहिलेलं दिसेल. तर या पद्धतीनं माझा फॉर्मॅट टॅबमध्ये मधलं पेज आणि आतलं पेज तयार होतं आहे. याचं मी थोडंसं व्यवस्थित दिसण्यासाठी शेप फील्डमध्ये जाऊन कलर थोडासा लाईटर करत आहे, जेणेकरून याच्यावरती टाईप केलेलं सर्वांना दिसेल. इथे मी रिफ्लेक्शन हा ऑप्शन पुन्हा एकदा वापरत आहे. त्यासाठी फॉर्मॅटमध्ये जाऊन शेप इफेक्टमध्ये जाऊन रिफ्लेक्शन हे मी वापरत आहे. आणि जो मी चौकोन सिलेक्ट केलेला आहे त्याचे एजेस कमी करण्यासाठी सॉफ्ट एजमध्ये जाऊन मी 50 पॉईंटपर्यंत याचे सॉफ्टनिंग केलेलं आहे. तर या प्रकारे हा माझा मास्टर मधलं पेज तयार झालेला आहे. याच्यावरतीही मला पुन्हा माझ्या कंपनीचा logo हवा आहे, तर मी पुन्हा इन्सर्ट टॅबमध्ये जाऊन पिक्चर्समध्ये वरती क्लिक करून कंपनीच्या logo हा ब्राउज ऑप्शनमधून सिलेक्ट करून तो पुन्हा स्क्रीनवरती घेतलेला आहे. आणि एका छोट्या एका कोपऱ्यातून पुन्हा स्लाईड करून कर्सरच्या साहाय्याने त्याला लहान केलेला आहे. आणि हा छोटासा माझा कंपनीचा logo प्रत्येक स्लाईडवरती येईल याच्यासाठी मी प्रयत्न केलेला आहे. तर त्या प्रकारे माझ्या कंपनीचा logo आता प्रत्येक स्लाईडवरती असेल. फक्त आता हा मला उजव्या साईडला हवा म्हणून ड्रॅग ड्रॉप केलेला आहे आणि योग्य त्या ठिकाणी पेस्ट केलेला आहे. तर ह्या माझा स्टँडर्ड टेम्पलेटचे पहिले दोन पानं जे तयार झालेले आहेत. आणि आता शेवटच्या पानासाठी मी पुन्हा क्लिक करतो या पेजवरती. आता या इथेही मला माझं जे मागचं बॅकग्राऊंड आहे ते ॲज it is copy करायचं, तर त्याचे ते सिलेक्ट करून मी फक्त राईट क्लिक करून कॉपी म्हणतो आहे. इथे पुन्हा जस्ट पेस्ट म्हणतो आहे. तर माझं जे काही मागचं बॅकग्राऊंड आहे ते ॲज it is copy झालेलं आहे. आणि जी पहिल्या पेजवरची थीम आहे ती मला पुन्हा कॉपी करायची आहे. तर या इथे मी सर्व जे इमेजेस शेप्स आहेत ते मी सिलेक्ट करून कॉपी केलेले आहेत आणि शेवटच्या पेजवरती जाऊन ते पेस्ट केलेले आहेत.
याच्यावरती फक्त आता मला thank you हे शब्द इन्सर्ट करायचे आहे. तर त्या इमेजवरती क्लिक करून फक्त मी टेक्स्टमध्ये जाऊन त्या इमेजवरती क्लिक करून मधला जो टेबल, मधला जो क्युबिकल आहे त्याच्यावरती जाऊन मी thank you हे शब्द टाईप करतो आणि याला योग्य शेप देण्यासाठी सगळं टेक्स्ट सिलेक्ट करून होम टॅबमध्ये जाऊन याचा फॉन्ट वाढवत आहे आणि मला जो आवडतो तो फॉन्ट मी या टेक्स्टला दिलेला आहे. तर या प्रकारे हे माझं मास्टर टेम्पलेट तयार झालेलं आहे. याच्यावरती मला कोणतेही जे शेप्स पाहिजे, ते ॲनिमेशन्स हवे आहेत, ते प्रत्येक वेळी मी सिलेक्ट करून त्या त्या पद्धतीनं ते प्रेझेंटेशन सुंदर बनवू शकेन. तर अशा प्रकारे माझं टेम्पलेट तयार झालेलं आहे. फाईल मेनूमध्ये जाऊन मी पुन्हा सेव्ह हा ऑप्शन सिलेक्ट केलेला आहे, जेणेकरून हे टेम्पलेट व्यवस्थित दिसेल. तर याला ॲनिमेशन हा इफेक्टही मला द्यायचा आहे. मला पूर्ण स्लाइड्सला ॲनिमेशन द्यायचं आहे, तर ट्रान्झिशन इफेक्ट हा घेऊन मी फेड हा ऑप्शन चूज करत आहे. माझ्या मधल्या स्लाईडच्यासाठी स्लिप्ट हा ऑप्शन सिलेक्ट करत आहे आणि thank you या स्लाईडसाठी शेप हा ऑप्शन सिलेक्ट करत आहे. तर या प्रकारे प्रत्येक माझ्या स्लाईडला ॲनिमेशन देखील मिळालेलं आहे आणि या प्रकारे माझं एक स्टँडर्ड टेम्पलेट तयार झालेलं आहे. एकदा याचं ॲक्च्युअल कसं दिसतं हे पाहण्यासाठी मी पुन्हा स्लाईड मास्टरमध्ये जाऊन क्लोज स्लाईड मास्टर व्ह्यू करत आहे आणि पुन्हा नवीन स्लाईड, न्यू स्लाईडमध्ये जाऊन टायटल स्लाईड आणि नंतर थँक्यूची स्लाईड, असे तीन स्लाईड बनवून मी पुन्हा एकदा स्क्रीनवरती जाऊन.